नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार घरात पितळेचे कासव ठेवले तर सकारात्मकता टिकून राहते, धनसंपत्तीचे मार्ग खुले होतात, तसेच पैशाची चणचण भासत नाही. पितळी कासवाला ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रात काही नियमही सांगितलेले आहेत, जसे की पितळेचे कासव दक्षिण दिशेत ठेवू नये, त्यामुळे जीवनावर उलटा प्रभाव पडू शकतो. पितळी कासवासंदर्भात वास्तुशास्त्रात अनेक नियमही आहेत, त्यातील काही प्रमुख नियम जाणून घ्या. पितळी कासव कोणत्या दिशेला ठेवावे? वास्तुशास्त्रातील एक प्रमुख नियम म्हणजे सकारात्मक ऊर्जा मिळवायची असेल तर वस्तूची दिशा योग्य हवी. घरात पितळी कासव ठेवणे शुभ आहे. पितळी कासवामुळे घराला संरक्षण मिळते, तसेच सुख समृद्धी कायम राहते. पितळ, सोने किंवा चांदीचे कासव सदैव उत्तर किंवा उत्तर पश्चिम दिशेत ठेवायला हवे. समजा तुमच्याकडं क्रिस्टलचे कासव असेल तर ईशान्य कोनात ठेवणे शुभ मानले जाते. पितळेचे कासव घरात ठेवण्याचे विशेष नियम. कासव पितळेचे असले तरी त्याला नेहमी पाण्यात ठेवा, त्यामुळे त्यांना पायांना ओलावा मिळतो. पाणी रोज बदलणे आवश्यक आहे, त्यामुळे स्वच्छता कायम राहते आणि रोगापासून बचाव होतो. कासव अशा ठिकाणी ठेवा जिथं तुम्ही जास्त वेळ व्यतीत करता. कासव मुख्य दरवाजाच्या जवळ ठेवू शकता, मात्र लक्षात ठेवा त्याचे तोंड घराच्या आत असावे. जर घरात देवघर असेल तर कासवाचे तोंड देवघराच्या दिशेनेच ठेवा, त्यामुळे कासवाला योग्य वातावरणही मिळते. घरात पितळी कासव का ठेवावे? वास्तुशास्त्रानुसार घरात पितळेचे कासव ठेवले तर शुभ फल देते. आनंद, उत्साह कायम राहून सकारात्मक ऊर्जा कायम राहते. नकारात्मक ऊर्जा दूर होऊन नशिबाची साथ मिळते. पितळी कासवाला घराच्या उत्तर पूर्व दिशेला ठेवावे तर घराचे वातावरण सुखी समृद्धी कायमच राहते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.